हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचा फॅट कमी करायचा आहे, वजन कमी करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला दररोज त्याच त्याच एक्सरसाइज करून जर कंटाळा येत असेल तर तुमच्या एक्सरसाइजमध्ये नवनवीन एक्सरसाइज ऍड करा, जेणेकरून तुम्हाला दररोज एक्सरसाइज करताना कंटाळा किंवा आळस येणार नाही. त्यामुळे फ्रेंड्स, आज इथे आपण स्टँडिंग मध्ये आपल्याला पाच एक्सरसाइज बघायच्या आहेत. आपण खाली बसून काही थोड्या एक्सरसाइज पाहणार आहोत. जर तुमचं पोट खाली आहे किंवा तुम्ही खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला दोन किंवा तीन तास झालेले आहेत तर तुम्ही माझ्यासोबत ह्या सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. आपण इथे प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारणार आहोत. फ्रेंड्स, जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे ना तर तुम्हाला स्वतःच्या शरीराची थोडी तरी हालचाल करणे खूप गरजेचं आहे. पंधरा मिनिटं करा किंवा दहा मिनिटं केला तरीही चालेल. दररोज तुम्हाला शक्य नाहीये की जास्त वेळ द्यायला किंवा दोन दोन किंवा तीन तीन सेट मारायला, तर पुन तुम्हाला काय करायचंय, एका एक्सरसाइजचा ना एकच सेट मारा, वीस किंवा तीस वेळा काउंट करा, एकच सेट मारा. त्यानंतर पुन्हा दुसरी एक्सरसाइज करा, त्याचा एक सेट मारा. जरी तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजचे एक एक सेट जरी मारले ना तरी तुम्हाला तुमच्या शरीरावरचा फॅट कमी होताना नक्की दिसणार आहे. खाली लटकलेलं पोट आहे ना ते सुद्धा तुम्हाला कमी होताना नक्की दिसणार आहे. पण जर तुम्ही आठ दिवस एक्सरसाइज केली, पंधरा दिवस एक्सरसाइज केली आणि जर तुम्ही स्वतःला आरशात बघताय आणि तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये काही फरकच दिसत नाहीये तर तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका. कारण काय होतं की आपल्याला आपल्या बॉडीमध्ये काय फरक पडतोय, आपल्या इंचेस लॉस होत असतात ते आपल्याला सुरुवातीला समजत नाही. जसं तुम्ही एक महिना, दोन महिना, खरं तर तुम्हाला तीन महिन्यानंतर पूर्ण प्रॉपर रिझल्ट दिसतो. ज्या वेळेला तुम्ही जे काही कपडे घालताय ना ते तुम्हाला थोडे थोडे लूज व्हायला लागतील, त्यावरूनच तुम्ही समजून जायचंय की तुम्ही ज्या काही एक्सरसाइज करताय ना त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो आहे. त्यासोबत तुमचं खाणं पिणं पण सुद्धा व्यवस्थित ठेवा, सर्वात जास्त पाणी प्या. जे काही जे घर घरातलं तुमचं जे काही जेवण आहे ना तेच तुम्हाला खायचं आहे. फक्त तुम्हाला जास्त डीप ऑइली पदार्थ खायचे नाहीये. जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये आहात तर हे शक्य असेल तर जेवढे मैद्याचे पदार्थ, साखरेचे पदार्थ, बाहेरचे ऑइली पदार्थ खाणं टाळा. आणि फ्रेंड्स बघा, तुमचं जे काही जेवण आहे ना ते तुम्हाला फक्त तुमचं रेग्युलरचं जेवण तुम्ही जेवताय ना तेच तुम्हाला पोषण मध्ये घ्यायचं आहे. जास्त तुम्हाला हेवी जेवायचं नाहीये. जेवढं तुम्हाला तुमच्या पोटाला हवंय तेवढंच जेवा. एकदाच तुम्हाला तुमच्या ताटामध्ये सगळं जेवण वाढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर तुम्ही दुपारचे समजा चपाती खाताय तर फक्त चपातीच खा, दोन चपाती, भाजी आणि त्यासोबत काकडी, टोमॅटो असं वगैरे ठेवा, चालेल. आणि तुम्हाला किंवा डाळ एक वाटी असेल तरीही चालेल. पण तुम्हाला दुपार जर तुम्ही चपाती खाताय तर राईस खाऊ नका. तुम्ही रात्री समजा तुम्हाला भात खायचा आहे किंवा भाकरी खायची आहे तर तुम्हाला दोघांपैकी एकच काहीतरी खायचंय, भाकरी तरी नाहीतर भात तरी. भात खायचा असेल तर तुम्ही जी आपली डाळीची वाटी असते तेवढा भात तुम्ही खाऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. भात, काकडी, भाजी आणि थोडीशी डाळ चालेल. ह्या एवढासा जरी तुमचा पोषण असला ना तरीही तुमचं वेट लॉस होणार आहे. आणि जर शक्य असेल तर संध्याकाळचं हे जेवण आहे ना ते लवकरात लवकर करून बघा. आणि जर तुम्हाला नसेल, जर तुम्ही लेट जेवत असाल तर थोडं पोषण मध्येच घ्या, क्वांटिटी कमी ठेवा. बघा, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, तुमचं वजन हंड्रेड पर्सेंट नक्की कमी होणार आहे. तर फ्रेंड्स चला पाहूया आज आपल्याला काय एक्सरसाइज करायच्या आहेत. व्हिडिओ आवडत असतील फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्या लोकांना. फ्रेंड्स चला पाहूया मग काय आपल्याला आज एक्सरसाइज करायच्या आहेत. सुरुवातीला इथे तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचा आहे आणि तुमचं पोट जर खाली असेल तर कंटिन्यू तुम्ही माझ्यासोबत एक्सरसाइज करू शकता. आपल्याला वॉर्मअप मध्ये सेम आपल्याला नेक रोटेशन आणि नेक अप अँड डाऊन करायचं आहे, shoulder rotation, hand rotation, hip rotation, knee rotation, हे सगळे आपल्याला जे काही वॉर्मअपचे एक्सरसाइज आहेत ना ते तुम्ही सुरुवातीला करून घ्या. बॉडीला थोडं ऍक्टिव्ह करा सुरुवातीला आणि त्यानंतर एक्सरसाइजला कंटिन्यू करा. जर व्हिडिओ पाहत करत असाल तर व्हिडिओ थोडा वेळ स्टॉप करा आणि पहिले वॉर्मअप करून घ्या आणि त्यानंतर एक्सरसाइज आपण कंटिन्यू करणार आहोत. इथे मी वॉर्मअप करून घेतलेला आहे, त्यानंतर आपण इथे एक्सरसाइज करणार आहोत, कंटिन्यू करूया. तर आपण काय करणार आहोत, आपल्याला मॅट वरती उभं राहायचं आहे सरळ आणि आपल्या दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढा डिस्टन्स ठेवायचा आहे, गॅप ठेवा आणि आपले दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे सरळ आणि आपला उजवा पाय ना तो पाठीमागे ठेवायचा आहे आणि आपल्याला हात आपले खाली घेऊन येणार तेव्हा पाय वरती. One two three four five six seven eight nine ten असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा काउंट करायचं आहे. त्यानंतर आपला दुसरा पाय one two three four five six seven eight nine ten. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हिप्सवरचा, पोटावरचा, कमरेवरचा, हातावरचा सुद्धा फॅट कमी होणार आहे. खूप सिंपल एक्सरसाइज आहे, सुरुवातच करताय, जास्त वजन आहे, हळूहळू करा चालेल. हळूहळू तुम्हाला थोडा स्पीड वाढवायचा आहे. जेवढा तुम्ही काउंटिंग वाढवणार, जेवढा स्पीड वाढवणार तेवढा तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसणार आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही हात सरळ, आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडा गॅप ठेवायचा आहे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two वन. दोन्ही हातांनी पायांच्या खाली, मांड्याखाली दोन्ही हात जॉईंट आपले एकत्र असे क्लॅप करायचं आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. फ्रेंड्स, जे काही पोट खाली लटकतंय, बाहेर दिसतंय, ते हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमचं कमी होणार आहे. फक्त एक्सरसाइज करा, शरीराची हालचाल करा, बघा नक्की वजन कमी होईल. फक्त व्हिडिओ बघून काहीही फायदा नाही, त्यासोबत तुम्हाला तुम्हाला स्वतःला सुद्धा तुम्हाला शरीराची हालचाल करायची आहे. त्या असे तुम्हाला तुम्ही दोन सेट मारू शकता, तीनही मारू शकता. इथे मी तुम्हाला फक्त एक एक दाखवत आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये तेवढा शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे वरती ठेवायचे आहेत सरळ. आणि आपल्याला काय करायचं आहे, हात आणि पाय एकत्र आपल्याला जेव्हा आपला पाय वरती येणार तेव्हा हात खाली. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या मांड्यांवरचा, कमरेवरचा, हातावरचा हात खाली लटकतायत किंवा हातावरची चरबी खाली पूर्ण लटकत असेल ते सुद्धा कमी होणार आहे. म्हणजे फ्रेंड्स या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही जर फक्त महिनाभर केल्या ना तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. महिनाभर कंटिन्यू करा, बघा नक्की रिझल्ट दिसेल. जर दोन दोन किंवा तीन तीन सेट नाही मारायचे, एकच सेट मारा. बघा मी फक्त आतापर्यंत तीनच सेट मारलेले आहेत तरी पण मला किती घाम आलेला आहे. तर फ्रेंड्स नक्की ट्राय करा. जसं तुम्ही प्रॅक्टिस करणार, जशी तुमची बॉडी हलकी होईल तसं तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आहेत ना व्यवस्थित जमतील आणि तुम्हाला स्वतःलाच तुमचं शरीर पूर्ण हलकं हलकं वाटेल. जो काही आळस आहे ना तो पण तुमचा निघून जाईल. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात वरती सरळ असेच ठेवायचे आहे, दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं डिस्टन्स ठेवायचं, पाय वरती. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one आणि रिलॅक्स व्हायचं आहे. जर तुम्हाला पाय वरती येत नसेल सुरुवातीला तर काय करायचंय, बस एवढा आला तरीही चालेल, पण ट्राय करा, प्रयत्न करा. जसं तुम्ही दररोज प्रयत्न कराल ना तसं तुम्हाला हळूहळू व्यवस्थित सगळ्या एक्सरसाइज जमणार आहेत. थोडं सुरुवातीला कठीण वाटेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नंतर आपल्याला काय करायचंय, आपल्या दोन्ही पायांमध्ये ना शोल्डर एवढं गॅप ठेवा आणि आपल्याला खाली जायचं आहे असं माउंटन पोज मध्ये. दोन्ही हात आणि दोन्ही पाय समोरासमोर ठेवायचे आहेत. थोडंसं तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण तुम्हाला दोन्ही हात आणि दोन्ही पाय समोरासमोर, मान खाली.
आणि तुम्हाला इथे लेग वरती उचलायचं आहे, जेवढा होतोय तेवढा. One two three four five six seven eight nine ten. त्यानंतर डावा पाय. One two three four five six seven eight nine ten. And relax व्हायचंय, आरामशीर रिलॅक्स व्हा, घाई करू नका. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या मांड्या, हिप्स, पोटावरचा, कमरेवरचा फॅट म्हणजे तुमच्या पूर्ण शरीरावरचाच फॅट कमी होणार आहे. खूप थोडं तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटेल, जेवढा पाय वरती जातोय ना तेवढा घेऊन जा. त्यानंतर इथे आपण खाली बसणार आहोत आणि आपण एक्सरसाइज करणार आहोत. तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला आपण वन साइड म्हणजे आपल्या राईट साइड आपल्याला असं झोपायचं आहे. बॉडी सरळ एका लाईन मध्ये ठेवायची आहे. सरळ झोपलो आणि आपला हात आहे ना, डावा हात आपल्या कमरेवरती ठेवायचा आहे. हात असा ठेवा, जर होत नसेल तर खाली असा डोक्याखाली ठेवला तरीही चालेल. आणि तुम्हाला बॉडी सरळ ठेवायची आहे, समोर बघायचं आहे, लेग वरती उचलायचं आहे. One two three four five six seven eight nine ten असं आपल्याला दहा काउंट करायचं आहे. त्यानंतर आपण अपोजिट साईडला सेम आपल्याला त्याच व्हेरिएशन मध्ये करणार आहोत. बॉडी सरळ एका लाईन मध्ये असणार आहे. हात खाली ठेवायचा आहे, हात एक कमरेवरती. Start. One two three four five six seven eight nine ten. जर तुमचा पाय वरती जात नसेल फ्रेंड्स तर जेवढा जातोय तेवढा घेऊन जा, चालेल. यामुळे पूर्ण तुमच्या हिप्सवरचा, कमरेवरचा फॅट कमी होणार आहे फ्रेंड्स. खूप सिंपल एक्सरसाइज आहे, ट्राय करा. कठीण वाटेल सुरुवातीला, पण प्रयत्न करा. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. एक्सरसाइज ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला खूप फायदेशीर एक्सरसाइज आहे. तुम्हाला खाली मॅट वरती सरळ झोपायचंय, दोन्ही हात सरळ ठेवायचे, दोन्ही पाय इथे सरळ खाली ठेवायचे आहेत. थोडंसं डिस्टन्स ठेवा पायांमध्ये. ते श्वास घ्यायचा आहे आणि पूर्ण वरती उठायचंय. जर तुम्हाला होत नाहीये, एवढं होतंय चालेल, असं केलं तरीही चालेल. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस नंतर जमणार आहे. इथे आपण श्वास घेतला, पायांच्या अंगठ्याला हात टच करायचे. One two three four five six seven, eight, nine, ten, ten, nine, eight. Friends, जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरतीच येणार आहे. तुम्ही ही एक्सरसाइज जर केली ना तर तुम्हाला समजणार आहे, जो काही प्रेशर आहे तो पूर्ण पोटावरती येतो. पोटात आग लागल्यासारखं होणार आहे तुम्हाला. Two, one and relax. Relax व्हायचं आहे फ्रेंड्स. ह्याचा पूर्ण प्रेशर आहे ना तो तुमच्या पूर्ण पोटावरती येणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे. सुरुवातीला थोडी कठीण जाईल पण ट्राय करा, नक्की जमेल. त्यानंतर इथे आपण शेवटला भुजंगासन करणार आहोत. आपण ज्या काही एक्सरसाइज केल्या ना त्यासाठी आपल्याला आपल्या कमरेला, आपल्या पाठीला थोडं रिलॅक्स करायचं आहे. त्यासाठी आपण इथे भुजंगासन करणार आहोत. आपल्याला पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत, एकत्र एकदम फ्लॅट. डोकं खाली ठेवायचं आहे आणि दोन्ही हात आहेत ना आपल्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला श्वास घेत वरती उठायचंय. वरती बघायचा प्रयत्न करा, जेवढं होतंय तेवढं समोर बघितलं तरीही चालेल. ज्यांना कंबरदुखी जास्त प्रमाणात आहे त्यांनी समोर बघा आणि आपल्याला इथे होल्ड राहायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and slowly relax.
असं तुम्हाला चार किंवा पाच वेळा करायचंय. काउंट करा आणि होल्ड राहायचं आहे.
यामुळे तुम्हाला कमरेपासून आराम मिळणार आहे आणि तुमचं असं केल्यामुळे तुमच्या चेस्टवरचा, पोटावरचा, ज्यांना थायरॉइडचा त्रास आहे त्यांचा हा जो काही आजार आहे ना तो कमी होणार आहे. पोटाचा भाग आपला स्ट्रेच होतो, त्यामुळे पोटावरचाही फॅट कमी व्हायला मदत होते फ्रेंड्स.
त्यामुळे नक्की ट्राय करा, खूप छान एक्सरसाइज आहे ही. त्यानंतर आपल्याला इथे रिलॅक्स व्हायचंय. थोडा वेळ आपल्याला टेन सेकंड इथे आपण रिलॅक्स होणार आहोत
आणि त्यानंतर इथे आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे, पाय फोल्ड करून. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे तर तुम्ही नाही बसू शकत असाल तर नका बसू. ज्यांना गुडघेदुखीचा त्रास नाहीये ते आरामशीर बसू शकतात. दोन्ही पाय थोडेसे समोरून ओपन करा, पाठीमागून जसे आहेत तसेच ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. दोन्ही हात वरती आणि हळूहळू दोन्ही हात आपल्याला खाली मॅट वरती ठेवायचे आहेत.
दोन्ही हात स्ट्रेट, पाठीमागून हिप्सला उचलायचं नाहीये. आपले डोकं आपल्याला खाली टच करायचंय आणि इथे बॉडीला रिलॅक्स करायचंय. होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly
relax.
ह्या ज्या आपण शेवटला ज्या काही एक्सरसाइज बघितल्या ना, त्या आपल्याला आपण ज्या काही स्टार्टिंग पासूनच्या ज्या एक्सरसाइज करतो त्यासाठी आपली बॉडी खूप दुखते आणि नंतर सुद्धा आपल्याला एक्सरसाइज झाल्यानंतर पण जास्त दुखू नये म्हणून थोडीशी आपल्याला इथे रिलॅक्स मध्ये स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपण थोडा वेळ प्राणायाम करणार आहोत. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की प्राणायाम करा फ्रेंड्स, कारण तुम्हाला खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटेल, दिवस खूप छान जाईल. तुम्हाला दिवसभराचा थकवा असेल ना तो ठीक होतो, रात्रीची झोप सुद्धा खूप छान लागते. फक्त ह्यासाठी दररोज प्राणायाम करणे गरजेचं आहे. एक दिवस केला, दुसऱ्या दिवशी नाही केला किंवा दोन दिवस करतोय पुन्हा करत नाहीये असं करू नका. कंटिन्यू ठेवा, दहा मिनिटं वेळ काढा फक्त स्वतःसाठी आणि करा फ्रेंड्स. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मी तुमच्यासाठी प्राणायामचा सेपरेट एक व्हिडिओ नक्कीच घेऊन येणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स अशाच नवनवीन एक्सरसाइज मध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.